नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 डिसेंबर सकाळचे साधारणतः 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात म्हणजे उद्या सकाळच्या 9:30 वाजेपर्यंत राज्यात हवामान कसं राहील हा अंदाज उद्या सकाळपर्यंतसाठीचा आहे. त्यामुळे असं लगेच म्हणू नका की आत्ता पाऊस नाही आला म्हणजे पाऊस आला नाही किंवा अंदाज खोटा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, 24 तासाचा हा अंदाज आहे. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, सध्या पश्चिमी आवर्त हिमालयाकडे पोहोचलेला आहे. चक्राकार वारे इकडे राजस्थान पाकिस्तानच्या बॉर्डरच्या आसपास आहेत आणि या ठिकाणी अरबी समुद्रातून येणारे बाष्पयुक्त वारं पोहोचत आहे, बंगालचे उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारं पोहोचत आहेत आणि या ठिकाणी हवेचं जोड क्षेत्रसुद्धा बनलेलं आहे आणि पश्चिमी आवर्ताचे ट्रपसुद्धा आहे. त्यामुळे हे ढग उंचच उंच वाढून या ठिकाणी पाऊस सक्रिय झाला आहे. राज्यात ढगाळ वातावरण आहे, काही ठिकाणी हलका पाऊस सक्रिय झाला आहे, पण जोड क्षेत्र पण अजून थोडासा अवकाश आहे. दुपारनंतर जसे चक्राकार वारे जसं थोडंसं पुढे सरकेल तसं अरबी समुद्र आणि बंगालचे येणारे वारे हे राज्यात जोडक्षेत्र बनवतील आणि पाऊस काही ठिकाणी गडगडाट आणि एखाद दुसऱ्या भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता ही या स्थितीमुळे राहील. आपण महाराष्ट्राच्या मॅपवरती सुद्धा पाहूयात. सध्या इथे बुलढाण्याचा पूर्व भाग, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळचे काही भाग आहेत. ढगाळ हवामान जास्त प्रमाणात आहे. किंवा इकडे जळगावकडे हलके थेंबही एखाद दुसऱ्या भागांसाठी या ठिकाणी सध्या सक्रिय आहेत. अहिल्यानगरच्या दक्षिण भागांमध्ये ढगाळ हवामान जास्त आहे, हलके थेंबांचे ढग आहेत. बाकी कोकणात विशेष ढग सध्या नाहीत. पूर्व विदर्भात सुद्धा हलकंसं ढगाळ वातावरण आहे. राहिलेल्या मध्य महाराष्ट्रात सुद्धा बऱ्यापैकी ढगाळ वातावरण आहे, मात्र विशेष पावसाचे ढग सध्या इतर ठिकाणी राज्यात दिसत नाहीत. आणि जसं सांगितलं की जे काही जोड क्षेत्र आहे ते साधारणतः अरबी समुद्रातून येणारे असे वारे, बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्पयुक्त वारे यांचं जे काही जोड क्षेत्र बनतंय हे साधारणतः या ठिकाणी उत्तर मध्य महाराष्ट्र किंवा त्याला लागून असलेला उत्तर मराठवाडा, त्यानंतर पश्चिम विदर्भ याच्या आसपास हे जोडक्षेत्र बनते आणि याच्याच आसपास आपल्याला पावसाची शक्यता ही जास्त प्रमाणात पाहायला मिळेल. हा पाऊस येत्या 24 तासात आपल्याला अनुभवायला मिळू शकतो. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिकच्या अतिपूर्वेकडील भाग, धुळेच्या अतिपूर्वेकडील भाग, अहिल्यानगर, जालना, बीडचे उत्तरेकडील भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम हे जे काही भाग आहेत या ठिकाणी येत्या 24 तासात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता अधिक आहे. बऱ्याच प्रमाणात पाऊस, म्हणजे बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल आणि काही ठिकाणी गारपीटसुद्धा या पट्ट्यात विशेष करून पाहायला मिळेल. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, पुण्याचे उत्तर पूर्वेकडील भाग, सातारा उत्तर पूर्वेकडील भाग, सोलापूरचे उत्तर भाग, धाराशिव उत्तर भाग, बीडचे राहिलेला भाग, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट म्हणजे सार्वत्रिक नाही मात्र तरीसुद्धा बऱ्यापैकी भागांमध्ये या ठिकाणी गडगडाट पाऊस पाहायला मिळेल. वादळी वारेसुद्धा या पट्ट्यातसुद्धा राहतील आणि गारपीट शक्यता या ठिकाणी थोडी कमी आहे. पूर्णतः नाहीच होणार असं नाही, एखाद्या भागांसाठी गारपीट होऊ शकते. बऱ्याचशा भागांमध्ये पाऊसच विशेष करून आपल्याला पाहायला मिळेल.
त्यानंतर राहिलेले नाशिकचे पश्चिमेकडील भाग असतील, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे भाग असतील, सोलापूरचे राहिलेले भाग, धाराशिव, लातूर उत्तरेकडील भाग असतील, राहिलेले नांदेडचा भाग असेल या ठिकाणी, किंवा इकडे भंडारा, चंद्रपूरचे भाग असतील किंवा सिंधुदुर्ग, गोवा, बेळगावचे भाग असतील, या ठिकाणी ढगाळ हवामान विशेष करून पाहायला मिळेल. आणि ढगाळ हवामानाचं एखाद्या भागांमध्ये हलका गडगडाट किंवा हलका पाऊस होण्याची शक्यता ही राहील. या ठिकाणी गारपिटीचा धोका बऱ्यापैकी कमी प्रमाणात आहे. बाकी गोंदिया, गडचिरोली विशेष पावसाचा अंदाज नाही. पालघर, ठाणे ढगाळ हवामान पूर्व भागात राहील, पण विशेष पाऊस या ठिकाणी नाही. मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गकडे सुद्धा विशेष काही मोठ्या पावसाची शक्यता किंवा पावसाची शक्यता सध्या दिसत नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.